1198 रुपयात मिळवा 365 दिवसांची व्हॅलिडिटी. तुम्ही स्वस्त आणि मस्त असा Recharge Plan शोधत आहात का? मग आम्ही तुम्हाला असाच एक Recharge Plan सांगणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला कमी किमतीत जास्त व्हॅलिडिटी आणि इतर फायदे मिळणार आहेत. जर तुम्हाला एका वर्षाची व्हॅलिडिटी हवी असेल तर BSNLच्या पोर्टफोलिओत असाच एक खास प्लान आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमी किमतीत खूप काही मिळणार आहे. BSNLकडे अनेक रिचार्ज प्लान्स आहेत, पण या प्लान्सपैकी 1198 रुपयांचा प्लान खूपच स्वस्त आहे, कारण या प्लानमध्ये तुम्हाला कमी पैशांत भरपूर फायदे मिळणार आहेत. BSNLच्या या रिचार्ज प्लानमध्ये युजर्सला 365 दिवस म्हणजे संपूर्ण वर्षभराची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच डेटा, कॉलिंग आणि SMS यांचाही लाभ मिळणार आहे. BSNLच्या या रिचार्ज प्लानमध्ये युजर्सला 300 मिनिट्सचे व्हॉइस कॉलिंग, 3 GB data आणि 30 SMS प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. हे बेनिफिट्स संपूर्ण व्हॅलिडिटीच्या काळात मिळणार आहेत. जर तुम्हाला आपले सिम कार्ड ॲक्टिव्ह ठेवायचे असेल तर हा प्लान बेस्ट आहे. यामध्ये तुम्हाला कॉलिंग, डेटा आणि SMS या तिन्हीचा फायदा मिळणार आहे. BSNLकडे या प्लानच्या सोबतच इतरही प्लान आहेत. यापैकी एक प्लान 1999 रुपयांचा आहे. या प्लानमध्ये तुम्हाला 365 दिवसांच्या व्हॅलिडिटीसह इतर फायदे मिळणार आहेत. BSNLच्या या प्लानमध्ये युजर्सला 365 दिवसांसाठी अनलिमिटेड व्हॉइस कॉलिंग, 600 GB high speed data आणि दररोज 100 SMS मिळणार आहेत. हा प्लान अशा युजर्ससाठी उत्तम पर्याय आहे ज्यांना जास्त डेटा, SMS आणि लाँग टर्म व्हॅलिडिटी हवी आहे. हा प्लान इतर टेलिकॉम कंपन्यांच्या तुलनेत खूपच स्वस्त आहे.